आमचं ठरलंयचा मोठा खुलासा. सुहास भैया आमदार व भाऊराव होणार नगरसेवक. काल जनहित फाउंडेशनचे उपाध्यक्ष भालचंद्र कांबळे यांचा वाढदिवस साजरा केला. या सर्व कार्यक्रमाचे नेटके नियोजन महेशदाजी कदम यांनी केले. त्यांना रेवण बापू सूर्यवंशी व राजू राठोड यांनी साथ दिली. काल वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर, बॉडी बिल्डर स्पर्धा व कलश मंगल कार्यालय येथे अभिष्टचिंतन सोहळा सुहास भैया यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी शहरातील अनेक मान्यवरांनी तसेच नगरसेवकांनी, विविध संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थिती दर्शवली व विटे शहरामध्ये येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीची या कार्यक्रमामुळे चर्चा होऊ लागली. यावेळी महेश दाजी कदम, सचिन जाधव, धर्मेश पाटील, विजय जाधव, कन्हैया पवार, अमर शितोळे, प्रवीण साठे यांच्यासह अनेक आजी माजी नगरसेवक उपस्थित होते. आटपाडीचे नेते तानाजीराव पाटील, बाळासाहेब होनराव, साहेबराव पाटील, सत्यशील चवणे करगणी, सुशांत देवकर, सुरेश पाटील, विनय भंडारे, प्रणव हरगुडे यांनीही भालचंद्र कांबळे यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आमचं ठरलेचे डिजिटल फलक विटे शहरामध्ये लावण्यात आले होते. त्याचा मोठा खुलासा अभिष्टचिंतन सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये झाला. पहा या कार्यक्रमातील मनोगते.
एखाद्या शेतकऱ्याला लाजवेल अशी शेती त्यानं करून दाखवली. मी काही गोष्टीचा साक्षीदार आहे भैया. पाश्चात्य देशातनं कमीत कमी एक 10 ते 15 माणसं खास त्याची शेती बघायला आलेली होती. असे नवीन नवीन नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणारा भालचंद्र, आज त्याचा वाढदिवस. त्या वाढदिवसाला तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. भैया, दुसरा एक विषय, वयाच्या 39व्या वर्षी त्यानं LLBला ॲडमिशन घेतलं. तुम्ही त्याचे साक्षीदार आहे, तुम्ही दोघांनी सोबत घेतलं. आणि एक माझ्या मते 2005ला तो पासआउट झाला, ग्रॅज्युएशन झालं. 2005 नंतर तब्बल 15 वर्षानं शिक्षणातून अलिप्त राहून परत शिक्षणात जाऊन त्यानं LLB न अडखळता प्रत्येक सेमिस्टरला पास होऊन त्यानं LLBचं शिक्षण पूर्ण केलं. त्याचा थोडक्यात भालचंद्राचा स्वभाव असा आहे भैया, हाती घेईन ते तडीस नाही, मग ते काही असू दे, जे डोक्यात येतं त्याची ती प्रत्यक्षात अंमलबजावणी करतो का तर नक्कीच करतो. त्या सर्व घटनेचे आम्ही सर्व मित्र परिवार साक्षीदार आहे. आज भैया भालचंद्र कांबळेंचा वाढदिवस साजरा करतोय. सर्वजण इथं उपस्थित आहे. या सर्वांच्या मदतीने भैया तुमच्या पाठबळावरती, इथं सर्वांच्या उपस्थितीच्या प्रेमावरती येणारा वाढदिवस भालचंद्र कांबळेचा नक्कीच साजरा करायचा का तर करायचा. पण भालचंद्र कांबळे या नावाच्या अगोदर 2024ला नगरसेवक भालचंद्र कांबळे लागावं अशी मी माफक अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च एकदा सर्वांचं धन्यवाद व आभार व्यक्त करतो.
राहिलो आणि आता घोषित झाल्याप्रमाणे 2024चे भावी आमदार सन्माननीय ॲडव्होकेट सुहास भैया बाबर यांना विनंती, आपण या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करावी.
भालचंद्रची आणि माझी चर्चा झाली. व्यासपीठावरती बरेच जण इच्छुक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि मी एकटाच असा इच्छुक आहे की मी अजून एकदाही म्हणलेलं नाही की मी उभा राहणार आहे. सचिन भैया, मी अजून स्वतः म्हणलो नाही, माणसं म्हणतात की मी ह्यो आमदार होणार आहे. फार कमी लोकांना, बहुतेक व्यासपीठावरच्या लोकांना सगळ्यांना माहिती असेल, पण समोरच्या लोकांना किती लोकांना माहिती आहे मला माहीत नाही. पण भालचंद्र आणि मी पहिलीपासूनचे वर्गमित्र आहोत आणि पहिलीपासून दहावीपर्यंत आम्ही एका शाळेमध्ये अगदी टेक्निकलला असताना सुद्धा आम्ही दोघं टेक्निकलला बरोबर होतो. 11वीला फक्त आमची साईड बदलली, भालचंद्र कॉमर्सला गेला, मी, कुलदीप नाना आम्ही सगळे सायन्सला गेलो. पण अत्यंत लहानपणापासून मी भालचंद्राला जवळून पाहिलेला आहे आणि अनेक वक्त्यांनी त्याच्या बाबतीत मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. पण भालचंद्र जो मी बघितला आहे आणि भालचंद्र जो आज मी पाहतोय याच्यामध्ये विजयराव खूप जमीन आसमानचा फरक आहे. कारण मी दहावीपर्यंत भालचंद्राला बघितलंय, अतिशय शांत, संयमी, फारसं कुणाच्या नादाला न लागणं, आपलं काम भलं आणि आपण भलं असा असणारा भालचंद्र आज यशाची खूप मोठी शिखर त्या ठिकाणी पादत्राण करतोय. मी भालचंद्रला, मला कधी वाटलं नव्हतं भालचंद्र की तुझ्यामध्ये एवढा प्रचंड मोठा बदल होईल. ते संघटन कौशल्य असेल, मग आर्थिक नियोजन असेल, त्याची शेती करण्याची पद्धत असेल, ह्या सगळ्या गोष्टींच्यावरती प्रचंड प्रभुत्व मिळवलेला आमच्या मित्राचा आज या ठिकाणी वाढदिवस होतोय. सचिन भैया, माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येकाला काही तत्व असतात, काही वाटा वेगळ्या असतात, मतभेद नसतात, पण निश्चितपणे राजकारणामध्ये वेगवेगळी त्या ठिकाणी दिशा असते. तर भालचंद्र आणि माझ्यामध्ये प्रचंड जरी मोठी वेगळी दरी होती, दिशा होती, पण आमच्यामध्ये कटुता कधीच नव्हती. ज्या ज्या वेळेला आम्ही सगळे वर्गमित्र एकत्र येऊ त्या त्या वेळेला अगदी मित्राप्रमाणे आमच्या दोघांचं नातं कायम राहिलं होतं. कधी असं वाटलं नव्हतं की भालचंद्र आणि माझं इतक्या जवळचं नातं परत पुनर्प्रस्थापित होईल. ज्या वेळेला लहान होतं त्यावेळेला काही राजकीय वास नव्हता, राजकीय ईर्ष्या नव्हती, त्यावेळेला अतिशय जवळीक आणि आमच्या दोघांची असलेली. काही कालांतरानंतर ज्या वेळेला वाटा वेगळ्या झाल्या त्यावेळेला संजय दादा वातावरण बदललं होतं. पण गेल्या एक वर्षापासून भालचंद्र आणि खऱ्या अर्थानं माझं म्हणण्यापेक्षा भालचंद्र आणि अनिल भाऊंचं खूप त्या ठिकाणी जुळलं होतं. आणि भाऊ हयात असताना महेश दाजी असेल, भालचंद्र असेल, खूप चांगल्या पद्धतीनं त्या दोघांच्या त्या तिघांच्या मध्ये विचारांची देवाणघेवाण व्हायची आणि जी चर्चा व्हायची ती सकारात्मक गोष्टीवरती अनेकदा त्या ठिकाणी चर्चा व्हायची.
आज मी भालचंद्रला एवढंच सांगणार आहे की भालचंद्र, तुमच्या पतसंस्थेच्या उद्घाटनाला मी त्या ठिकाणी आलो होतो. मला खरं आश्चर्य भालचंद्रचं कधी वाटलं, ज्या वेळेला मी वाळूजला वेजेगावला त्याची शेती बघायला गेलो सुरुवात पहिल्यांदा, म्हणजे मी पंचायत समितीमध्ये एकदा पंचायत समितीच्या केबिनमध्ये बसलो होतो सभापतींच्या, आणि भालचंद्र तिथं आला आणि मला म्हणला मी MREGSच्या विहिरीचा प्रस्ताव केला आणि तिथनं थोडंसं आमची अटॅचमेंट चालू झाली. मी भालचंद्रला राजकीय नव्हता प्रश्न, पण मी म्हणलं अरे विट्यातल्या माणसाला MREGSची विहीर वेजेगावात देता येत नाही, त्याचा जॉब कार्ड नाही तिथं, त्यामुळं मला टेक्निकल अडचण आहे. पण कदाचित त्याला असं वाटतं की आयला बोलतोय राजकारणात अडवतोय का काही कळेना. पण मी त्याला समजावून सांगितलं की म्हणलं माझा स्वभाव असा नाही, मी काय तुला ह्यातनं अडवत नाही, पण ही खूप मोठी टेक्निकल अडचण त्या ठिकाणी आहे. कदाचित मी हो म्हणेल पण अधिकारी हो म्हणतील की नाही मला माहीत नाही. पण त्याच्यानंतर त्यानं स्वतः निर्णय घेऊन त्यानं ज्यामध्ये डेव्हलपमेंट केलेल्या शेतीची, त्याचं पोंडेमाळ मी बघितलं आणि त्याचा ऊस सुद्धा परत मी जाऊन बघितलाय. इतक्या ताकदीनं अतिशय एक कसल्याला शेतकरी ऊसामध्ये जेवढं उत्पन्न घेऊ शकतो तेवढं चांगलं भालचंद्र त्या ठिकाणी त्याची शेती केली. जेवण्याचा प्रसंग एकदाच आम्हाला आला आहे त्या ठिकाणी, दोनदा नाही एकदाच, मी एकदाच आलो होतो. हां, पुढचं ठरवायचं आता, दुसऱ्यांदा ठरवायचं.
मित्र आणि जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष आदरणीय सुहासभाई बाबर, सगळ्यांची नावं घेऊ का सन्मान्य व्यासपीठ आणि सन्माननीय व्यासपीठ, सर्वांचं मी धन्यवाद मानतो. आणि ह्याच्यापेक्षा सर्वप्रथम ह्याच्यानंतर मी धन्यवाद मानेन ते माझे जे जीवाभावाचे मित्र आहेत सर्व. आता नावं घेतली तर एक 60-70 जण आहेत, पण तरी पण एक ठराविक नावं घेतलीत मी तुम्हाला घेऊ वाटते. महेश दाजी असतील, रोहित पाटील असतील, आमचा अखिल असेल, राहुल बाबा असतील, सागर असेल, रोहन असेल, अमित असेल, वसीमभाई असतील, श्रीकांतभाई असतील. आणि आम्हाला वाढदिवस माझा करण्यासाठी भैया म्हणजे जास्त सहकार्य अमर भैया आणि फुल भैया यांनी जास्त केलं. त्यामुळे अगोदर माझ्या ह्या मित्रांसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा प्लीज. बाबा एक तर मला भाषण जास्त काही करता येत नाही, जे आहे ते मनापासून पहिल्यापासून बोलतो. जे मला ओळखते ती वरची बी खालची बी ओळखते मला, जे आहे ते करेक्ट बोलणार. भैया बोलू का? बोलू का? जे मनात आहे ते.
वाढदिवस काय मी करणार नव्हतो, म्हणजे अंगारकी संकष्टी आहे, माझा उपवास असतो, 98पासून मी उपवास धरतो, 25-26 वर्ष झाली. मी जाणार होतो बाहेर, तर बऱ्याच मित्रांनी सांगितलं नाही ह्यावेळेस करू आपल्या आपल्याला हे. तर वाढदिवस एक निमित्त मात्र कारण होतं, एकोपा सर्वांचा किंवा आम्ही एकमेकाचा जीवानं राहतो. तीनच दिवसाचं नियोजन आहे बरं का भैया, तीनच दिवसाचं नियोजन आहे.